साठे काकू पाठवलाय, आवडलं तर परत आवडलं तुम्हाला तरी पण.
आप्पा
कोण आहे रे? काय
झाला तुमचा सुगम संगीताचा कार्यक्रम पार पडला?
अरे तू कधी आला? मी तुला बघितलंच नाही.
माझा माझ्या डोळ्यांवरती विश्वास बसत नाहीये की तुम्ही माझे बाप आहात.
माझा पण माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नाही की तू माझा मुलगा आहेस. मी बसलोय तरी माझ्या एवढाच दिसतोयस. हा काय आहे काय आहे काय हवंय का तुला?
आप्पा हे काय नको मला, हे बोलायची ही वेळ होती का?
हे घे पाय. मग अरे बरोबर आहे, स्किट चालू असतानाच बोलता येतं, नंतर नाही बोलता येत.
ओ, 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 तुमचा माझ्यावरती विश्वास बसत नव्हता ना? बघितलं ना, बघितलं ना यांना? या या ज्या काही अशा रांगोळ्या वगैरे काढल्यात ना, ते त्यांच्या त्यांनी काढल्यात. हा, आम्ही काही शिकवलं नाहीये. ओ बोला ना, बोला, आता बोला.
आप्पा
अरे उडतंय मग, हे तू उडव, तू उडव. नाही नाही उडणार, सरळ सरळ केस उडतात, कुरळ्या केसांना हवा जाते अशी.
नाही आप्पा, हे काय उडतायत थोडेसे, हे
खाली घे, खाली घे, खाली घे. आ, मस्त मस्त, उडव उडव,
अहो, ओ, काय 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 चाललंय तुमचं?
उडतायत.
हे जसे हे जसे तुम्हाला नादी लावतायत ना, तसेच इतरांना सुद्धा नादी लावतात.
उडवा उडवी.
मी ह्यांना माझ्या पाळणाघरात अजिबात ठेवून घेऊ शकत नाही. तुम्ही आताच्या आता ह्यांना घरी घेऊन जाओ.
नाही नको नको मॅडम, प्लीज प्लीज असं करू नका हो तुम्ही मॅडम. अहो अख्ख्या शहरामध्ये तुमचंच एक असं वृद्धांसाठीचं पाळणाघर आहे मॅडम.
मग मग ए ए काय
नाही मॅडम, मी यांना दुपारच्या वेळेस घरात ठेवू शकत नाही. अहो सोसायटीमध्ये बॅन आहे ते, सोसायटीवाल्यांनी नोटीस पाठवली आहे मला, दुपारच्या वेळेस यांना घरात ठेवत जाऊ नका म्हणून.
काय
आणि तुम्ही पण जर आता यांना बाहेर काढलं मग दुपारी मी ठेवू कुठे यांना?
अहो तो तुमचा प्रॉब्लेम आहे हो. हे बघा, लोक ना त्यांच्या वृद्ध आई वडिलांना आमच्यावरती विश्वास ठेवून इथे जातात, पण हे हे तुमचे बाबा ना त्यांना वाईट वाईट गोष्टी शिकवतात. आता ना वृद्ध बिघडलेत अशा कंप्लेंट्स येत आहेत हो माझ्याकडे.
आप्पा आप्पा काय सांगतायत ह्या?
काय काय वृद्ध बिघडलेत.
अहो वृद्ध काय बिघडले? यासाठी मी तुम्हाला इकडे पाळणाघरात ठेवून गेलो होतो काय?
नाही नाही नाही
हा, तुमची जर परत कंप्लेंट आली ना आप्पा, तर मी तुम्हाला घरात ठेवे ना.
हा हे वेडायस काय?
मग
घरी नको, ती घरी मोलकरणी काय काय सांगत असते मला.
एक मिनिट आप्पा, नाही म्हणजे आप्पा ती मोलकरीण तुम्हाला काही सांगत नाही, तुम्हीच आपले खोदून खोदून विचारत असता तिला.
काय? काय खोदायचं
ती काय दिवसभर आपल्या घरात असते का?
नाही, नसते घरात, पण ती नसते तेव्हा तो वॉचमन येतो आणि मला त्रास देत असतो, त्याचं काय?
मग तो वॉचमन की तुम्ही?
मी मी कशाला त्रास देणार त्याला?
अहो तुम्हीच दर पाच मिनिटांनी त्याला इंटरकॉम वरती फोन करता आणि मराठीतले प्रश्न विचारता. आता आता मला सांगा मॅडम, मराठी शब्दकोश सोडवताना कोणी नेपाळी माणसाची मदत घेतं का?
अरे पण आता माझा दुसरा काय पर्यायच नाहीये. इकडले सगळे लोक मूर्ख आहेत, कोऑपरेटिव्ह असं कोण नाही त्या वॉचमॅन सोडल्याशिवाय. अ, कसं आहे माहिती का, तो माणूस आहे ना, तो परदेशी आहे, मोठा आहे, म्हणून मी त्याला रिस्पेक्ट देत होतो. तर नंतर मला कळलं त्याचं आडनाव थाप आहे, तो कशाला खरं सांगेल. <laughs>
बघितलं?
<laughs> असंच आहे, आता मी काय करणार त्याला?
ओ माहिती हो मला, हे माहिती आहे, म्हणून मला यांना इथे ठेवून घ्यायचं नाहीये.
म- म- मॅडम असं काय करताय, म- मला इथे ठेवून घ्या, मी पुन्हा असं वागणार नाही. काय इथे मजा येते.
आप्पा काय काय चाललंय तुमचं?
काय
मज्जा येते, मज्जा येते. मागच्या वेळेला पण तुम्ही हेच म्हणालेलात जेव्हा मी तीन पत्ती खेळत असताना तुम्हाला पकडलेलं.
का म्हण-
प-
काय आप्पा, तुम्ही तुम्ही इथं तीन पत्ती खेळता,
मी कुठं पत्ते खेळतो?
ओ, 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 खोटं बोलू नका हा, खोटं बोलू नका.
मग काय बोलतायत या? हा, हा, चला चला, कुठे जायचं?
ए, काय हे?
हा हा,
सॉरी, त्या अशा
त्या जाधवांचा मुलगा माझ्याकडे कंप्लेंट करायला आलेला.
हो,
त्याचं काय झालं ना की त्यांचा जो छोटा नातू आहे ना तो रिहर्सल करत होता घरी, तर त्यात त्याचं वाक्य होतं क्या हुकुम है मेरे आका, तर जाधव म्हणाले बदाम.
बदाम इकडे बदाम.
नंतर त्यांना जेवायला बोलवलं तर ते म्हणाले आधी भाजी शो करा. नंतर त्यांना कळलं की शेपूची भाजी आहे, मग म्हणाले मी पॅक. आता त्यांना विचारलं तुम्ही हे सगळं कुठून शिकलात, तर म्हणतात कसे पाळणाघर के अड्डे पे. अड्डा? हा हा हा, माझं पाळणाघर काय अड्डा आहे का काय? हो, हो?
अच्छा,
ओ वादा नाही, तुम्हाला पण पत्ते वाटले, हे घ्या, ठेवूया आपण दहा रुपये ब्लाइंड.
हा, ते त्याला इकडे.
हा पुढे करा.
हा हा, ओ, ओ, काय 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 लावलंय तुम्ही?
हा
तुम्ही पण खेळत बसलात?
अहो काय नाही, ती चांगली पानं आली होती हो, तीन एक्के आहेत मला, हे बघा, म्हणून खेळतो.
हा. बरं झालं पॅक झाला ते.
ओ गप्प बसा हो तुम्ही. हे हे असे वागतात ना म्हणून म्हणून माझ्या पाळणा घराचं रेप्युटेशन घसरत चाललंय हो.
आप्पा आप्पा काय बोलतायत या?
काय
आप्पा, मी लहान असताना एकदा तुम्हाला पत्त्यांची जादू दाखवली तर पत्ते खेळतो म्हणून बडव बडव बडवलं तुम्हाला. आणि तुम्ही
स्वतः खेळतात ते खेळतात आणि इतरांनाही बिघडवतात.
नाही नाही, मी आहे ना आता ह्याच्या पुढे त्या जाधवला काय सांगणार नाही. मला वाटलं नव्हतं तो इथे सगळं पचकोलत.
एक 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 मिनिट, तुम्हाला इतरांसोबतही आता खेळता येणार नाहीये.
काय? का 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 का
का का का का का का का का का का काय? हा? कारण आता मी तुम्हाला पाळणा घरातच ठेवणार नाहीये ना. मिस्टर माने, तुमच्या वडिलांना घेऊन जा.
अगं नको का असं करूस तू.
ए, ए!
सॉरी, म्हणजे मी तुम्हाला हात जोडत होतो, माझ्या उंचीचा प्रॉब्लेम होतो.
हा हा,
मॅडम मॅडम प्लीज प्लीज तुम्ही असं करू नका हो, अहो आमची गैरसोय होईल, प्लीज.
हं. ओ, तुमची गैरसोय होतीये म्हणून मी इतर वृद्धांचे जीव धोक्यात नाही टाकू शकत.
जीव धोक जीव धोक्यात म्हणजे? आप्पा तुम्ही तुम्ही काय इथे मारामारी करायला लागलात की काय या वयात?
अरे मारामारी कुठे, मी नुसता खेळतो.
काय खेळतात तेही विचारा नाही यांना.
आप्पा काय खेळता तुम्ही?
हे
सगळ्या म्हाताऱ्यांना एकत्र करून शोले शोले खेळतात हे.
काय बोलतात या मॅडम?
शोले शोले.
ते कळलं मला, पण इथे कशाला शोले शोले खेळता आप्पा तुम्ही?
हा, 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 आणि फक्त खेळत नाहीत हा, ते सावंत आहेत ना, सावंत. अहो
हा चला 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 जाऊया आपण.
ओ सा
तुम्ही असं धरता म्हणजे
आणि सारखं तिकडे ना म्हणजे कधी कधी इकडे जा ना.
हा हा
आप्पा.
अहो तर ते सावंत आहेत ना, त्यांना गब्बर करायला दिला होता, पण त्यांना ना काही झाले बेरिंगच जमत नव्हतं, म्हणून शेवटी यांनी त्यांना तंबाखू खायला दिली.
हा हो आपण
हो अहो एवढंच नाही हा हे करत, त्या त्या बिचाऱ्या जोशी आजी आहेत ना, जोशी आजी, त्यांचे गुडघे खूप दुखतात हो, तरी तरी ना यांनी त्यांना बसंती बनवलं, बसंती बनवलं, त्या शेवटी चक्कर येऊन पडल्या हो खाली बिचाऱ्या.
नाही नाही काय सांगताय काय आप्पा?
हो
आप्पा तुम्ही त्या जोशी आजींना बसंतीचा रोल दिला. अहो जरा लोकांचा विचार करा, काय म्हणतील लोक, माझ्या आईला काय वाटेल आप्पा?
आप्पा आप्पा खाली आहे का जो वरती काय बसतो?
तुम्ही आत्ताच्या आत्ता आप्पांना इकडनं घेऊन जा.
अगं तू काय अशी वागतेस?
ए ए
सॉरी सॉरी, ते हात जोडतोय हो तुम्हाला मॅडम, प्लीज प्लीज असं करू नका हो. अहो तुम्हाला माहितीये का, अख्ख्या शहरामध्ये तुमचंच एक असं युनिक पाळणा घर आहे.
हम्म ते माहितीये मला की आमचं पाळणा घर युनिक येते, पण तुमचे वडील युनिक नाही आहेत ना, सिनिक आहेत ना.
येस
सिन सिनिक म्हणजे
म्हणजे
म्हणजे अहो घराण्यातच ना दोष असतो तो.
ए
तुमच्या ना वडिलांना सांगा की हे ना पाळणा घर आहे, पाळणा घर, मॅट्रिमोनीचं ऑफिस नाहीये. काय माहितीये का यांनी केलं? त्या दामले आजी आणि कदम आजोबांचं लग्न जुळवून दिलं यांनी.
काय सांगताय काय आप्पा? आप्पा आता तुम्ही काय मॅरेज ब्युरो सुरू केला का इथे?
आणि काय हो, त्या दामले आजींच्या कवळीच्या डब्यात कदमांचं लव्ह लेटर कोणी ठेवलं होतं?
मी ठेवणार, दुसरं कोण ठेवणार?
आणि त्या कवळीत असं फूल कोणी खुपसून ठेवलेलं?
बरोबर, दामले आजींच्या डोक्यावर काही नाही, खुपसणार कुठे फुल, म्हणून कवळीत खुपसलं.
असं आहे हो.
हो माहिती हो, मला माहितीये. म्हणून म्हणून मला ना ह्यांना इथे ठेवून घ्यायचं नाहीये. सतत काय ना काहीतरी उद्योग करत असतात हो हे. हे आणि ह्यांची अख्खी टोळी ना अशी जमा करतात आणि ना घरभर आपले बोलत सुटतात, आपली टोळी जिंदाबाद जिंदाबाद
आईला बरोबर बोलली. परत परत ए, आपली टोळी.
जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद. काय हे उत्साहात मांडतात तो घरी. काय काय वेगवेगळे गेम खेळत असतात, लपाछुपी काय, पकडा पकडी काय, खो खो काय, डॉक्टर डॉक्टर काय.
आप्पा आप्पा डॉक्टर डॉक्टर खेळता तुम्ही?
बंड्या
हा
बंड्या गैरसमज करून घेऊ नको रे.
म्हणजे
या वयात डॉक्टर डॉक्टर खेळताना फक्त बीपीच तपासता येत रे, बाकी काही करता येत नाही. तसलं काही मनात आणू नको. आणि आम्ही हे खेळतो म्हणजे कशाला, दुसऱ्या कोणाला त्रास व्हावा म्हणून नाही रे, स्वतःचा विरंगुळा व्हावा म्हणून खेळतो.
आयुष्यामध्ये काही गोष्टी करता आला नाही तर आता या उतार वयात विरंगुळा म्हणून त्या करून बघाव्या म्हणून करतो, बाकी काय नाही. तो म्हात्रे, त्याला शोले बघायचा होता, त्याला तो बघता आला नाही म्हणून त्याच्यासाठी शोले शोले खेळलो. कदम, त्या कदमला काही पाहिजे होती पण ती नाही मिळाली म्हणून त्याच्यासाठी थोडा विरंगुळा म्हणून प्रयत्न केला, बाकी काय नाही. म्हणजे अरे तुला माहितीये का, म्हातारी माणसं या वयामध्ये पाळणा घरात किंवा वृद्धाश्रमात का जातात तर त्यांना समवयस्क माणसं मिळावी गप्पा मारायला, त्यांच्याबरोबर खेळायला, बोलायला म्हणून ती जातात. आता मला या पाळणाघरात तशी माणसं मिळाली म्हणून मी इथे रमलोय रे, बाकी काही नाही.
हे बघा, सॉरी, पण आम्हाला तुम्हाला इथे नाही ठेवता येणार मिस्टर मा
नाही मा मॅडम, तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि आमचे आप्पा म्हणतायत ना ते पण योग्यच आहे.
हां म्हणजे नाही नाही, मी मी वृद्धाश्रमात नाही येणार.
आप्पा चला. नाही आप्पा, वृद्धाश्रमात जायचंच नाही, आपण आजोबांच्या पाळणाघरातच जायचं आहे. आपण आपलं पाळणाघर सुरू करूया आपल्या घरात.
अरे काय सांगतोस काय, बरोबर बोललास तू.
हा आप्पा, अहो तुम्ही एकटेच नाही हा, तुमच्या सगळ्या गँगला सांगा, ते आपल्या घरात येतील की नाही ते विचारा त्यांना.
हा अरे विचारायचं कशाला, मी त्यांना ऑलरेडी सांगितलंय आणि सगळे तयार झालेत. त्यांना मी म्हटलं ही बाई जर व्यवस्थित वागली नाही तर आपण इकडनं निघायचं आणि आमच्या बंड्याच्या घरात जायचं.
हा
मोठा हॉल आहे तिथे आपण जाऊ. आणि त्यांना सांगितलं काही झालं तरी या वर्षीची दही हंडी बंड्याच्या हॉलमध्ये पाच थराची हंडी लावायची.
आप्पा, आपल्या आपल्या हॉलमध्ये पाच थरांची हंडी.
घाबर घाबरतो कशाला, पाचव्या थरावर तुलाच चढवणार बालगोविंदा म्हणून. ए बंड्या!